माझ्यावर कोणतेही क्रिमिनल गुन्हे नसताना पोलीस उपविभागीय अधिकारी शिवाजी मुळीक यांनी मला तीन दिवस तालुक्यातून हद्दपारीची नोटीस काढणे चुकीचे आहे. यामुळे माझी मानहानी झाली असून मुळीक यांच्यावर खासगी केस दाखल करणार असल्याचा इशारा swabhiman चे तालुका अध्यक्ष sanju parab यांनी आज पत्रकार परिषदेत दिला. जनतेच्या प्रश्नासाठी मी अंगावर केसेस घेतल्या आणि तेही राजकीय मारहाण, धमक्या आदी क्रिमिनल केसेस माझ्यावर नसताना हद्दपार का, असा सवाल करीत या सगळ्यामागे पालकमंत्री तथा गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांचा हात असल्याचा आरोपही परब यांनी केला. नेमकं पत्रकार परिषदेत परब काय म्हणाले ते पाहूया.
डी वाय एस पी मुळीक यांनी मला नोटीस बजावली हद्दपारीची एकवीस तारीखपासून ते तेवीस तारीख सकाळी सात वाजेपर्यंत की माझ्यामुळे या तालुक्यात शांततेचा भंग होईल. मला मला वाटतं मुळकांना माहिती नाही की मी या तालुक्यासाठी किती झटत आलो आणि किती आंदोलनं केली. हे जे माझ्यावर गुन्हे दाखल आहेत ते आंदोलनाचे गुन्हे दाखल आहेत. एक आरोंदा जेटीच्या विरोधात जे आम्ही आंदोलन केलं त्याच्या विरोधात माझ्यावर एक केस झाली होती, त्यात मी निर्दोष सुटलो. आणि दुसरी पालकमंत्री केसरकर यांच्या घरावर जेव्हा मोर्चा काढला होता ती एक केस आहे. ह्या माझ्यावर जे राजकीय केसेस आहेत, पण तरीसुद्धा मला ही तीन दिवसासाठी हद्दपारीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. या मुळकांवर हा राजकीय दबाव आहे का? कारण जनतेला माहिती आहे सावंतवाडीतल्या मी जनतेसाठी किती आंदोलनं केली, किती उपोषणं केली. तुम्ही एका लोकप्रतिनिधीला हे दडपण्याचं काम हे पोलीस करत आहेत. या डी वाय एस पी मुळीक यांच्या विरोधात मी खाजगी कोर्टात केस दाखल करणार आहे मानहानीची, कारण या नोटीसमुळे मला असं वाटतं की माझी मानहानी झालेली आहे आणि याच्या विरोधात वैयक्तिक केस मी मुळकांच्या विरोधात ठोकणार आहे. आणि जनतेला सांगू इच्छितो की याच्या मागे कोण आहे हे जनतेने ओळखलं पाहिजे आणि एखाद्या लोकप्रतिनिधीला कसं दाबून टाकायचं, त्याला शेवटचे दोन दिवस प्रचार करता येऊ नये, swabhiman पक्षाला फायदा होऊ नये, या गोष्टीसाठी षडयंत्र रचण्यात आलेलं आहे. पण या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही. आम्ही त्याच तिडकीने आणि त्याच उमेदीने आम्ही काम करणार आहोत आणि जे बाकीचे आहेत ते कायदेशीररित्या आम्ही त्याचा अवलंब करू.
हा कुठला दाव आहे का?
विरोधकांची ही पायाखालची वाळू घसरू लागली आहे. सत्तेचा गैरवापर करून ही माझ्यावर या तालुक्यात त्यांचा तर काहीच अस्तित्वाची त्यांची लढाई आहे, त्याच्यामुळे काहीतरी अधिकाराचा वापर करून ही केस माझ्यावर टाकलेली आहे. मला तुम्ही सांगा, माझ्यावर कोणती मारामारीची केस, खून, मर्डर असले केसेस आहेत का? राजकीय केसेस आहेत, जनतेच्या हितासाठी आंदोलनाचे केसेस आहेत. मग जनतेच्या भल्यासाठी आंदोलने करू नयेत का? त्या मुळीक साहेबांना ही आंदोलने नको आहेत का? त्यांनी पहिल्यांदा आधी दारूधंदे बंद करावेत सावंतवाडीतले, ते त्यांना दिसत नाहीत का? सावंतवाडी दारूच्या बाटल्या रस्त्या रस्त्यावर पडलेल्या असतात, ते त्यांना दिसत नाही का? मटका जुगार चालू आहे ते त्यांना दिसत नाही का? त्यांनी ते त्या गोष्टीचा आधी जास्त सखोल अभ्यास करावा, त्यावेळी ते गप्प का राहतात? त्याच्यामुळे उगाच नसत्या भानगडीत आमच्या पडू नये. त्यांना राजकीय ते जे आमचे नुकसान करू पाहतायत ते त्यांची इच्छा मुळकांची पूर्ण होणार नाही, एवढंच मी त्यांना याद्वारे सांगू इच्छितो.
यानंतरची
त्यांच्यावर खाजगी केस दाखल करणार नाही मुळकाच्या विरोधात कोर्टात, वैयक्तिक केस, मानहानीची केस त्यांच्यावर दाखल करणार आणि कायद्याचा वकिलांना विचारून कायद्याअंतर्गत त्यांच्यावर जी कारवाई करता येईल कायद्याअंतर्गत कोर्टात ती मी केल्याशिवाय गप्प राहणार नाही. बाकीचे म्हणजे sanju parab नाही.
नेमकाची पूर्ण जबाबदारी तुमच्यावर आहे आणि अशा परिस्थितीत जर तुमच्यावर तडीपाराची जर कारवाई होत असेल तर प्रचाराचा आणि एकंदरीत पक्षाचा विचार करता हे वातावरण चांगलं आहे.
मी जरी तडीपार दोन तीन दिवस राहिलो तरी आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत, त्याच्यामुळे अशा गोष्टींना आम्ही भीक घालत नाही. या डी वाय एस पीकडे माडखोल येथे दारू धंदे अड्डे चालू आहेत, वेळोवेळी आम्ही आंदोलनं केली, या डी वाय एस पींना ते दारू अड्डे बंद करता आले नाही, दारू धंदा बंद करता आले नाही, तडीपारची नोटीसी मात्र त्याला काढता येतात. त्याच्यावर डी वाय एस पी कशासाठी करतायत, कोणाच्या दबावाखाली, आम्हाला जनता मूर्ख नाही न समजण्या इतपत.